Hi friends, welcome back to my channel vlog with Varsha. तर आज आहे बुधवार आणि संध्याकाळचा व्लॉग मी चालू केला आहे. तर आराध्या आलेली, 6:30 वाजून गेलेले आणि ती आल्यानंतर आमचा चहा बिस्किट वगैरे आम्ही खाल्लेलं, सगळं झालेलं. देवाला दिवा वगैरे लावलेला, झाडू वगैरे मारलेला. लेट मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर त्यांचे टिफिन दोघांचे इथे आलेले ते घासलेत. जी काय चहाची वगैरे भांडी जी काय साचलेली होती ती सगळी घासली आणि आता तीच मी मांडून घेते, म्हणजे ओलीच होती ह्याच्यामध्ये मांडून घेते. इकडे अंडे मी शिजायला ठेवलेले, आज अंड मसाला बनवणार होते. आणि तिकडे भात पण ठेवला आहे, एका गॅसवर भात ठेवलेला, एका गॅसवर अंडी शिजत ठेवलेली. तर अंडी झाले शिजून, आता अंडा मसाला करायला घेते मी. तर अंड्यासाठी मसाला मी बनवायला घेतलेला, म्हणजे लसूण वगैरे सोलला आणि मिक्सरचं भांडं घेतलं. तर नंतर लक्षात आलं की त्याच्यामध्ये ऑलरेडी मसाला होता, त्यामुळे मग माझा मसाल्याचा ताप एक वाचला. तर जेलीचं चॉकलेट मी इथं खात होते.
Mummy, family photo चिटको, family photo.
Family photo थांब ना, पप्पा आले ना मग पप्पांचा फोटो आहे का?
हा. माझा, माझा, तुझा आणि माझ्या डॅडीचा.
कोणाच्या तरी बुकमध्ये आपण चिकटवलेला ना?
माझ्या मम्मीच्या, माझ्या आराध्याच्या आणि माझ्या आणि माझ्या डॅडीच्या.
अगं कोणत्या EVSच्या बुकमध्ये तुझ्या चिकटवलेलं ना आपण जुन्यावाल्या?
आणि गोरी होती तेव्हा माझा एकटीचा चिटकवला होता सगळ्यांचा, आठवते मला. तुला ते आठवत नाही. पप्पाचा मिळत नव्हता आपल्याला फोटो, सिनियर KG ला होती तेव्हा.
तर आराध्याला इथं ज्युनियर KGला पण सेम होतं, फॅमिली फोटो चिकटवायचा होता, ते ती आठवत होती. तर इथे कांदा वगैरे चिरून घेतला थोडा वेगळ्या पद्धतीने, म्हणजे अंडा मसाला करणार होते. दरवेळेस अंड्याचं कालवण करते, यावेळेस अंडा मसाला करणार होते. त्यासाठी मग कांदा भरपूर असा चिरला, एक टोमॅटो, कोथिंबीर, हे सगळं लागणारं साहित्य सगळं चिरून घेतलं आणि मस्त अंड्याचा मसाला करून घेतला. तर 8:30 वाजलेत, स्वयंपाक आपला रेडी आहे. किचन वगैरे क्लीन केलंय, स्वयंपाकाची भांडी पण घासले. तर आता मी बनवते भाजी निवडते सकाळच्या टिफिनसाठी, कारण ही दोघं पण नाहीत, ह्या दोघांचा होमवर्क कंप्लीट करायचा होता, पण ही दोघं काकींच्या घरी गेले, तोपर्यंत भाजी नीट करून घेते. हे पण अजून आलेले नाहीत ऑफिसवरनं, फोन पण उचलत नाहीत, कधी येतात काय माहीत. तर दाखवते तुम्हाला काय काय केलंय. आणि आता भाजी निवडायला घेते. आराध्यानं बाहेर किती पसारा केलाय ते पण दाखवते. तर बघा इथं आपली ज्वारीची भाकरी आणि इथं अंड्याचं कालवण. तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीने केलंय. तर बघा इथं भात आहे आपला. किचन वगैरे क्लीन केलंय, आता भाजी निवडते.
तर इथं शेपूची भाजी आणि घेवड्याचे शेंगे ते निवडायचे. तर आराध्यानं बघा जसा पसारा काढलेला तसाच सगळा ठेवून गेली आहे. या दोघांच्या इथं बॅग दोघांनी काढलेल्या, इथं तिनं काढली तिसरी बॅग, इथं कलर, इथं ड्रॉइंगच्या दोघांच्या दोन बुक. तर बघा हा सगळा पसारा तशीच्या तशी ठेवून गेली. तर असंच पसारा काढतात ही दोघं पण आणि तसाच टाकून जातात. तर शेपूची भाजी यांना काय आवडत नाही, तरी पण त्याच्यामुळं आम्हाला खायला भेटत नाही, तरी पण मी ह्यावेळेस आणली होती. भरपूर दिवसातनं मी आणली आहे शेपूची भाजी, कारण मला पण आवडते, आदीला आणि आराध्याला तिघांना पण आवडते आणि फक्त ह्यांना आवडत नाही. त्यांना शेपूची भाजी म्हटलं ना की म्हणतात अजिबात मला देऊ नको, त्यांना वासच आवडत नाही त्याचा. तर म्हटलं जाऊ दे, आपल्या आमच्या तिघांना तरी होईल. आणि घेवड्याची पण शेंग आणलेली, आता मस्त घेवडा बाजारात यायला लागला हिरवागार. आता श्रावण महिना चालू झाला की बोलतो ना आपण, श्रावणी घेवडा ह्याच्यासाठीच नाव दिले वाटतं त्याला. तर तो आधी साफ करायला घेतला, पावशेरच आणलेल्या शेंगाचा भरपूर होतो. तर याच्यातल्या तरी मला 2-4 शेंगा खराबच निघाल्या, म्हणजे आळ्या वगैरे निघाल्या. घेतानाच मी चेक केलेलं तर तो म्हणला नाही आहेत की, कारण स्टार्टिंग आहे आत्ता आणि हमखास ते आतमध्ये आळ्या किंवा किडलेल्या शेंगा निघतातच निघतात. तर त्या आधी खुडून घेतल्या, कारण ही दोघं पण नव्हती. जर आराध्या असती ना तर आराध्या हमखास इथं बसल्या असती आणि ती कट करून देते, मग कैची वगैरे घेते. गवारी पण नीट करायचं म्हटलं ना ती साईडचं दोन्हीचं कट करून देते, मम्मी मी हे करते तू असं साफ कर असं म्हणते. तर TV पण नव्हता आणि मग मी आपली एकटीच बसलेले. TVला काय झालं, रिचार्जच नाही केला ह्यांनी. तर मीच म्हटलं नका करू, कारण TV तर मी सिरियल कधी बघितली मला आठवत पण नाही, सिरियल बघत नाही मी काय नाही. आम्ही लावलं तर आता सारखं यूट्यूबच लावतो, गाणी वगैरेच असतात आणि पिक्चर पण यूट्यूबलाच बघतो. आणि हे काय करतात फक्त न्यूजसाठी फक्त म्हणलं एवढा महागायचा रिचार्ज कशाला मारायचा, मग न्यूज आपल्याला यूट्यूबला पण बघायला भेटतात. त्याच्यामुळे ह्यांना म्हणलं रिचार्जच मारू नका, कारण मला पण टाईम नसतो बघायला TV आणि सिरियल वगैरे संध्याकाळी मी बघत पण नाही. त्याच्यामुळे मग म्हणलं उगाच वेस्ट जाईल, त्यामुळे ह्या महिन्यात काय मारलाच नाही रिचार्ज. मग बसले होते अशीच एकटीच, थोडासा व्हिडिओ घेतला आणि मग नंतर मोबाईल बघत बघत हे साफ केली भाजी. तर घेवड्याची शेंग साफ केली, त्याच्या शिरा वगैरे साईडच्या म्हणजे काढून व्यवस्थित साफ केली. आणि नंतर ती साफ झाले की लगेच ही दोघं पण आले दीदीच्या घरून. आणि मग म्हटलं ना मी आराध्यामध्ये मध्ये करते, तसंच केलं तिनं. म्हटली मला का शेंग ठेवली नाही निवडायला, चला आता मी भाजी तुला निवडू लागते. मग तिनं मला शेपूची भाजी निवडू लागली. तिला फक्त एकदा सांगायचं की कशी निवडायची, ती बरोबर निवडते. मग आम्ही दोघींनी मिळून शेपूची भाजी साफ करून ठेवली.
तर मी एकटी असली ना टीव्हीला काहीतरी लावत तरी, म्हणजे यूट्यूबला म्हटलं होतं गाणी किंवा एखादा पिक्चर लावावा, पण परत उठायचा वगैरे कंटाळा आला. म्हटलं जाऊ द्या आता असंच आपण हे करूया. तर ह्यांना पण काय झालेलं काय माहीत, लेट झालेला, 8:30 वाजून गेलेलं तरी आलं नव्हतं आणि फोन पण उचलत नव्हतं किती वेळा केला तरी. म्हटलं मग आपलं हे भाजी वगैरे साफ करायची आणि त्यांचा अभ्यास घेत बसायचं. मग तसंच केलं, भाजी साफ केली आणि आराध्याचा आणि आधीचा आता एक्झाम पण जवळ आली आहे, 6 तारखेपासून एक्झाम स्टार्ट आहे. तर मग त्यांचा पण जरा अभ्यास घ्यायला बसले, कारण हे लेट आले ना आम्हाला सगळ्याच गोष्टींना सगळ्या कामाला लेट होतो. तर 9:30 वाजून गेल्यावर हे आले, तर मग तोपर्यंत माझा ह्यांचा अभ्यासच घ्यायचा चाललेला, क्लासचा असतो मग स्कूलचा असतो, होमवर्क सगळा कंप्लीट करून घेतला दोघांकडून. तर पसारा बघा किती पडलाय. तर आदिराजला अभ्यासात इंटरेस्ट नसतो एवढा, त्यामुळे त्याचे पप्पा म्हणत होते की त्याला 2 वर्ष हॉस्टेलला टाकायचं, त्यामुळे तो नाराज झालेला, रडत होता. तर बघा आम्हाला 10 वाजले जेवायला बसायला. सगळं मी झाडू वगैरे मारून सगळं बॅग वगैरे सगळं व्यवस्थित ठेवेपर्यंत 10 वाजले. 10 वाजता जेवलो सगळे आणि मग मला तर खूप वेळ लागतो जेवायला, 10:30 वाजले. त्याच्यानंतर सगळा पसारा उरकला आणि त्यांना पहिले सगळ्यांना अंथरूण करून दिलं. अंथरूण करून दिलं तरी ही दोघं पप्पा असले ना झोपतच नाहीत, जोपर्यंत सगळे झोपत नाहीत, लाईट बंद होत नाही. मग त्या दोघांची मस्ती चालू होते. माझं इकडं भांडी वगैरे किचन क्लीन करायचं काम चालू होतं आणि ह्या दोघांचं मस्ती आणि त्याच्या पप्पांचं मोबाईल नाही तर TV हे ठरलेलं आहे. मग त्यांना किती वेळा म्हटलं ना की झोपवा त्यांना, झोपवा, ते म्हणतात झोपतच नाहीत लाईट वगैरे बंद केल्याशिवाय. आणि ती दोघं ऐकत पण नाहीत, नुसती मस्ती चालू असते त्या दोघांची पण. तर इथं माझं चाललेलं मगाशी तर स्वयंपाकाची भांडी सगळी घासलेली, त्याच्यामुळे जास्त भांडी काही नव्हती. आणि यांनी लावलेला पिक्चर, तर मग पिक्चर लावला ना की लक्ष पिक्चरकडेच जातं आणि कामाला लेट होतो. तर सगळं किचन वगैरे क्लीन, भांडी वगैरे दररोजचं काम असतं ते केलं. आणि त्याच्यानंतर अचानक माझा मूड झाला की मेहंदी काढूया चला, खूप दिवस झाले मेहंदी नाही काढली. तर मेहंदी काढायला घेतली, ही तिघं पण झोपली होती, त्याच्यामुळे बरं वाटलं की निवांत आपलं एकटं बसून मेहंदी काढायला, नाहीतर ती दोघांचं मध्ये मध्ये केलं ना की मला इच्छाच राहत नाही. तर बघा मेहंदी तर काढली, पण मिस्टेक काय झाली ती नक्की सांगा, तुम्हाला जर कळालं असेल. मेहंदी तर मी काढली आहे, पण मिस्टेक काय झाली आहे ती नक्की सांगा, मलाच माझा हसायला येत होतं नंतर बघितल्यावर. तर चला, आणि मेहंदी कशी आली हे पण सांगा. तर आजचा हा छोटासा ब्लॉग इथंच एंड करते. 12 वाजलेले रात्री मला झोपायला. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बाय.